सुनील उपाध्याय यांचं स्वागत संदीप चांदणे करतील. सुनील उपाध्याय.
जेवणाचा आस्वाद घ्यावा.
या ठिकाणी आपले तुतारीवाले गवळी साहेब यांना विनंती करतात.
या ठिकाणी अभय
गिरीश बोर्डे, विनोद साबळे, तुतारीवाले, आपले तुतारीवाले गवळी, त्यांनी सकाळपासून आपले येणाऱ्या मान्यवरांचं तुतारी स्वागत केलेलं आहे. आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे माननीय देशमुख साहेब असल्यामुळे त्यांनी तुतारीवाल्याने त्यांना विनंती करतात, मंचावर येऊन त्यांनी तुतारी वाजवायची आहे. आणि सर्वांना विनंती, या ठिकाणी ऑर्केस्ट्रा
ताई तांबे, विभाग प्रमुख शारदाताई निर्मळ यांच्या वतीने इथं जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी सर्वांनी जेवणाचा आस्वाद घ्यावा.
दोन्ही कडून तुतारी समोर या. थोडं मागं सरका स्टेजवर. संदीप तांबे, थोडं मागं सरका. तुतारीवाले पुढे या, समोर या तुतारीवाले. हा, एक मिनिट, एक मिनिट.
तुतारीवाले वाजवा, दोन साईडला दोन.
साठेंचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. या तुतारीवाले जे गवळी आहे त्यांचे स्वागत या ठिकाणी अमित भैया देशमुख अशी करतील अशी त्यांना विनंती करतोय. चला. आज या ठिकाणी माननीय आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांनी अशी घोषणा केली, खुले रंगमंच ते बांधून देणार आहे. त्यांचं एकदा जोरदार एकदा टाळ्याच्या गजराने स्वागत करताय.
एक महत्वाची माहिती द्यायचं मी विसरलो. एक महत्वाची बातमी द्यायचं मी विसरलो. आज सकाळी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं गुड्डू भाऊ निकाळजे यांनी घाटीमध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. मी, अभिषेक भैया, खाजा साहेब, आम्ही तिकडनं इकडं आलो. रक्ताला ना जात असते ना धर्म असतो. रक्त कुणाचंही असो, ते माणसाचं असो, जनावराचं असो, पशुपक्ष्यांचं असो, रक्त हे लालच असतं. आणि म्हणून तिथं जाती धर्माचा मुद्दा येत नाही. रक्तदान हे अतिशय महत्त्वाचं दान असतं हे लक्षात घेऊन गुड्डू भाऊ निकाळजे, विजय निकाळजे यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया.
ACM हॉस्पिटलचे डॉक्टर सोहेब हासमी यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत आमच्या विलास भाऊ सौदागर हे करतील. सोहेब हासमी सर यांचं स्वागत विलास सौदागर हे करतील.
रवी मिसाळ हे.
हॅलो.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्वपक्षीय जयंती या ठिकाणी मनवण्यात आलेली आहे. या ठिकाणी या जयंतीसाठी उत्साहाने आज आपण बघतोय, शहरवासी जोराने आज रस्त्यावर उतरून ही जयंती साजरी करत आहे. याचाच एक भाग म्हणून सर्वपक्षीय जयंती समितीतर्फे या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीनजी, आमचे युवक अध्यक्ष प्रशांत जगताप, फारुखभाई व सर्वच सर्वपक्षीय कृती समिती जी होती त्यात चांदणे असतील, गुड्डूभाऊ असतील, आमचे निकाळजे, सर्वच सौदागर जे असतील, त्या सगळ्यांनी मिळून आज ही उत्सव समिती जोरदार आज आपल्या शहरामध्ये मनवण्यात आलेली आहे. मी सर्व साठे प्रेमींना या अण्णाभाऊ साठेंची जयंतीची शुभकामना देतो.